लेकी बाई हो, आपल्याला कैडीची भाजी आणि आंबाट चुक्याची भाजी आज करायची. तुम्हाला करीत नाहीत कोणी, पण मी करून दाखवते तुम्हाला, लय भारी लागत. चुक्याची भाजी खुडीते बर का. आता खुडायची झाली. आता आपल्याला आंबाट चुक्याची आणि कैडीची भाजी करायची. धुवून घेतली, आता चिरायची. तसंच नाही कुठं घरातून आलं काय काय. भाजी चिरीते, धुवून काढी, शिजू घालते. आता कढईत भाजी टाकीते, पाणी टाकीते, शिजू घालते. आता पाणी टाकायचं कढईत. आता शिजायला ठेवली. आता ह्या बा पाणी टाकीते थोडं. हा, आता शिजू घातली तवर वाटण वाटून घालते. मीठ, मिरची, जिरे, लसूण, बेसन पीठ घरच्या डाळीचं. आता बासन ठेवले. मिरच्या घेतल्या, लसूण घेतला, जिरे घेतले, एवढं वाटायचं. आणि लेकी बाई हो, अद्रक आणि ते काही घालू नका, काही गोड लागत नाही, भाजी चव देत नाही. एवढे चार जिन्सा घाला आणि आपल्या घरच्या डाळीचं बेसन पीठ घाला. आता खसा खसा वाटून घेते. दुसरं काही घातले गोड नाही लागत भाजी. बेसन पीठ घाला फक्त, नाही तर बाजरीचं पीठ घाला. एवढ्या दोन्ही पिठातून पीठ नका घाली जात जाऊ. आणि अद्रक आणि ते घातले वास मारती, तिखट होती, गोड लागत नाही.
भाजीला अद्रक घालीत नाही तर दुसऱ्या खळगुटा पाण्याला चढत. कढीपत्ता नाही भाजीला, कोथमीर नाही. दुसऱ्या भाज्याला काही घाला, पण भाजी कोणची करा त्याला भाजीला जमत नाही. आता वाटायचं झालं, आता काढून घ्यायचं. जरा शिजायची आणि तसं नाही समजली तर अशी हाताने बघायची शिजली का कशी, आणि नाही शिजली तर अजून शिजून द्यायची. आणि याच्यातलं पाणी काढायचं, पीठ टाकायचं, मिरची टाकायची, सगळं वाटण आणि हाटू हाटू घ्यायची. आपली भाजी चांगली रेडी शिजलेली आहे. आता खाली उतरून मला पाणी काढायचं हिचं. असं पाणी काढून घेत जायचं. असं खरडून पाणी काढायचं. अशी हाटू हाटू घ्यायची जराशी, म्हणजे जीव मिळतो तिचा. जीव मिळाला का मग भाजी चांगली होती, पाण्यावानी होत नाही. अशी जीव मिळल्यावर फरक होतो. करडी आणि आंबाट चुका दोहीची मिश्क भाजी बनवली आपल्याला आज, भारी लागती. आता भाजी काढून घेते. अशी कढई धुवू धुवू घ्यायची, मग कढई जळत नाही. कढई चुलीवर तापायला आता त्या पळीवर तेल टाकलं. आता हवा लसूण टाकीते, आता जिरे टाकीते. आता तापू घातलं. आपल्या घरच्या बेसन पीठ आहे, आम्ही काही दुकानचं आणून खात नाहीत.
वाटण बेसन पीठ एकत्र केले आणि कालू कालू घेते आता हे, आणि मग भाजी आणि ते दोन्ही मिक्स करून टाकून देते. बाजूला बैस वाटण टाकले, आता भाजी टाकीते. आता हाटू हाटू घेते अशी, थोडं पाणी सोडिते. झाली भाजी आपली रेडी. लेकी बाळी हो, आपली भाजी रेडी झाली. आता कशी झाली मला कमेंटमध्ये सांगा. आता खाली उतरते. गजा गजा शिजली, भारी झाली.